Sane Guruji यांच्या वास्तव्याने अजरामर झालेल्या अमळनेर येथे तीन व चार फेब्रुवारी रोजी होणाऱ्या अठराव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ग्रामीण साहित्य चळवळीचे प्रवर्तक म्हणून ओळख असलेले सुप्रसिद्ध ज्येष्ठ लेखक समीक्षक डॉक्टर वासुदेव मुलाटे यांची निवड करण्यात आल्याचे विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्ष प्राध्यापिका प्रतिमा परदेशी यांनी जाहीर केले आहे. संभाजीनगर येथील महात्मा गांधी भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत डॉक्टर वासुदेव मुलाटे यांची निवड घोषित करण्यात आली. यावेळी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्ष प्राध्यापिका प्रतिमा परदेशी यांच्यासह संघटक सत्यशोधक कॉम्रेड किशोर ढमाले, प्राध्यापक डॉक्टर अशोक चोपडे, अर्जुन बागुल, अमळनेर विद्रोही साहित्य संमेलन संयोजन समितीचे पदाधिकारी प्राध्यापक डॉक्टर माणिक बागले यांच्यासह विद्रोही सांस्कृतिक चळवळ राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील पिंपळे बुद्रुक आश्रमशाळेत ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांची जयंती व राज्य क्रीडा दिनानिमित्त विविध देशी खेळांचे आयोजन करण्यात आले. सु अ पाटील प्राथमिक, यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेत कबड्डी, खो खो, आट्यापाट्या इत्यादी देशी खेळांचे आयोजन करण्यात आले. यावेळी पोलीस पाटील दिलीपराव पाटील, उदय पाटील, प्रवीण पाटील हे उपस्थित होते. स्वप्नील पाटील यांनी प्रास्ताविक केले. संस्थेच्या अध्यक्षा विद्याताई पाटील, युवराज पाटील यांनी उपस्थितांना क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देत विजयी खेळाडूंचे कौतुक केले. अमळनेर तालुक्यातील प्रगणे डांगरी येथील योगेश नारायण शिसोदे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांना नियुक्तीपत्र माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील फापोरे गावाजवळ असणाऱ्या बोरी नदीवरील ब्रिटिशकालीन वळण बंधाऱ्याच्या कामाला प्रशासकीय मान्यता देण्याचे जाहीर करूनही अद्याप मान्यता न मिळाल्याने अखेर बारा गावांच्या ग्रामस्थांनी तेवीस जानेवारी रोजी प्रांत कचेरीवर बैलगाड्या मोर्चा आणून उपोषण व आंदोलनाचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. तालुक्यातील धार मालपूर येथील तलावामुळे दहा गावांचे टँकर बंद होऊन जवळपास दोनशे एकोणसाठ एकर एवढ्या क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळतो. संतप्त बारा गावांच्या ग्रामस्थांनी प्राध्यापक गणेश पवार यांच्या नेतृत्वात तेवीस जानेवारीला प्रांत कचेरीवर बैलगाडी हंडा मोर्चा व उपोषणाचा निर्णय घेतला आहे. सदर आंदोलनाबाबत निवेदन प्रांत, तहसीलदार आणि जलसंपदा विभागाला देण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील नगाव ते गडखांब येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या वर्षाच्या इयत्ता दहावीच्या वर्गातील माजी विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून तब्बल तेवीस वर्षांनंतर भव्य स्नेह मेळाव्याचे आयोजन नुकतेच करण्यात आले.
भगवान रामाच्या पायांनी पावन झालेली अंबऋषी टेकडी येथे करण्यात आली. उज्ज्वल पाटील, नितीन पाटील, नितीन बागले, नंदकिशोर पाटील, तुकाराम पाटील, दीपक पाटील यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नगाव, गडखांब, धुपी या पंचक्रोशीतील सर्वसाधारण परिस्थिती असलेले विद्यार्थी आज देशात विदेशात उल्लेखनीय काम करीत आहेत, त्यांची यावेळी उपस्थिती होती. अमळनेर शहरातील लोकमान्य शिक्षण मंडळ संचलित लोकमान्य विद्यालयात सालाबादप्रमाणे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे करण्यात आले. विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक गुणदर्शन सादर केले. यावेळी राजेंद्र खाडीलकर, रवींद्र कवीश्वर, सुनंदा कवीश्वर, तारकेश्वर गांगुर्डे व स्वाती गांगुर्डे यांच्यासह प्राध्यापक रमेश बहुगुणे, राजेशजी पांडे, सरोज राजेश पांडे, दिलीपदादा पाटील उपस्थित होते. मुख्याध्यापक मनोहर महाजन यांनी अहवाल वाचन तर शिक्षिका मनीषा खांजोडकर यांनी प्रास्ताविक केले.